परभणीत वंचित बहुजन आघाडीचा भव्य पदाधिकारी व कार्यकर्ता संवाद मेळावा, शेकडो ओबीसी मुस्लिम कार्यकर्त्यांचा पक्षात जाहीर प्रवेश. परभणी शहरात आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीचा पदाधिकारी व कार्यकर्ता संवाद मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. या मेळाव्याच्या निमित्ताने डॉक्टर सलीम शेख यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी आणि मुस्लिम समाजातील शेकडो कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला. या भव्य मेळाव्यात वंचित बहुजन आघाडीचे नेते, जिल्हा व तालुका पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाला उपस्थित कार्यकर्त्यांनी जय भीम, जय संविधान आणि वंचितांचा हक्क आमचा लढा अखंड अशा घोषणा देत परिसर दुमदुमला. मुख्य अतिथी म्हणून उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भाषणात सांगितले की वंचित समाजाच्या हक्कांसाठी लढा अजून तीव्र व्हायला हवा. समाजाच्या प्रत्येक घटकाने संघटित होऊन न्याय, समता आणि बंधुता या संविधानिक मूल्यांसाठी उभं राहणे अत्यावश्यक आहे. या प्रसंगी डॉक्टर सलीम शेख यांनी नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करताना सांगितले की आज ओबीसी आणि मुस्लिम समाज एकत्र येऊन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून परिवर्तनाचा नवा अध्याय लिहित आहे. हा केवळ प्रवेश नाही, तर सामाजिक न्यायाच्या लढ्याची नव्याने सुरुवात होत आहे. नवीन प्रवेशित कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हा, तालुका आणि शहरातील अनेक नामांकित व्यक्तींनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी संविधान व आंबेडकरी विचारांच्या मार्गावर एकजुटीने चालण्याची शपथ घेतली. सर्व नव्या कार्यकर्त्यांना वंचित बहुजन आघाडी परिवारात हार्दिक स्वागत आणि मनपूर्वक शुभेच्छा.
मारल्या जातो, मॉब लिंचिंग होतो, पण मुस्लिम धर्मावरती कुठेही बंधन नाही येत. मुस्लिम धर्मावरती कुठेही बंधन येत नाही. एखादा दुसरा मुस्लिम एखादी दुसरी शहर इथे असताना दंगल होती. तेव्हा जे संविधान दारुल अमन आहे त्याचं पाठीराखण करायचं की न करायचं? मी मुसलमानांना विचारतो, हे पाठीराखण करायचं की न करायचं? आणि पाठीराखण करायचं असेल तर जे पाठीराखण करतात त्यांच्या बरोबर तुम्ही असलं पाहिजे. पण जी मुस्लिम धर्माची शिकवण आहे की जो सच्चा मुसलमान आहे, जो मुस्लिम धर्माचे सगळे तत्व मानतो, त्यांनी ज्याच्यावरती जुलूम होतो त्याला साथ दिली पाहिजे.
ज्याच्यावरती जुलूम होतो त्याच्यावरती साथ दिली पाहिजे. आता इथे असताना मुसलमानांना मी विचारतो की जुलूम मराठ्यावरती होतोय का? मग तुम्ही मराठ्याला मतदान कसं करताय? इथला असणारं मतदान तुम्ही मराठ्याला कसं करताय? इथला असणारा जुलूम ओबीसी वरती होतोय का? होतोय. इथल्या आदिवासीवरती होतोय का? होतोय. इथल्या SC वरती होतोय का? तो होतोय. पण तुम्ही या तिघांना मतदान करता का? नाही. तुम्ही जर या तिघांना मतदान करणार नसाल तर मग संविधान बदलणारे जे आहेत, ते RSS असेल, काँग्रेस असेल, संविधान बदलणारे जे आहेत त्यांना मदत कोण करते? मुस्लिम भाइयों, मैं आपसे पूछना चाहता हूं कि क्या आप उसको मदद करते या नहीं करते? और अगर संविधान बदलने वालों को अगर आप मदद करते हो, ये जो दारुल अमन का जो संविधान है उसको बचाएंगे कैसे? 15% मुसलमान है, 50% भी नहीं है, इसलिए यहां पर दारुल इस्लाम लागू नहीं हो सकता. अब दारुल इस्लाम अगर लागू नहीं हो सकता तो आपकी हिफाजत के लिए ये संविधान जो दारुल अमन है उसको तो कम से कम हम लोग ने बचाना चाहिए, अपनी हिफाजत के लिए बचाना चाहिए.